नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Laxman Kale, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण हळद या पिकाविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर याच्यामध्ये बेण्याची निवड, जमिनीची निवड, त्याच्यानंतर खतं कोणते वापरायचे, तणनाशक कोणते वापरायचे, बॅक्टेरियाचा वापर केल्याने काय फायदा होतो, पाणी साचू नये याच्यासाठी काय काळजी घ्यायला हवी, रोग कीड वर खते कोणते द्यायचे, वॉटर सोल्युबल कोणते द्यायचे, नेमेटोड्स बद्दल, कंदकूज बद्दल बऱ्याचशा गोष्टीबद्दल आपण आज समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिले जमिनीची निवड हा विषय येतो. तर तिथं तुम्ही एक लक्षात घ्या की क्षारपड चोपण जमीन आपल्याला निवडायची नाही. ज्या जमिनीत पाणी साचतं, म्हणजे कुठूनच कोणत्याही बाजूला ज्या जमिनीला पाणी निघायला जागा नाही, तर अशा जमिनीमध्ये आपल्याला लागवड करायची नाही. तो एक महत्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर बेणं हे पहिल्या अगोदरच्या वर्षी त्याला कुठे कंदकूज किंवा काही लागलेलं असं बेणं आपण निवड करायची नाही. मातृकंद हे अतिशय चांगले जर असले तर पुढं उत्पादन सुद्धा आपल्याला चांगलं घ्यायला मदत होते. मित्रांनो, आता एक महत्वाचा मुद्दा येतो की बेडचं अंतर. बेडचं अंतर घेताना काळ्या जमिनीमध्ये आपल्याला साधारण 5 फुटाचं अंतर घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं उंच बेड जास्त घेता येईल. पण मध्यम व सर्वसाधारण मुरमाड अशा जमिनीमध्ये जर तुम्ही लागवड करत असाल तर 4.5 फूट हे अंतर आपल्याला योग्य राहील. कारण बेडची उंची थोडीशी कमी जरी असली तरी हलक्या मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये धकून जातं. परंतु जी जमीन काळी कसदार आणि खूप अशी खोल जमीन आहे तर त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा होण्यासाठी आपला उंच बेड घेणं गरजेचे आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला 5 फुटाचा बेड जर घेतला तर वरती टॉपला आपल्याला थोडीशी जागा राहील भर लावायला, याच्यासाठी आपल्याला 5 फुटाचा बेड काळ्या कसदार जमिनीमध्ये घ्यायचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आता जी गोष्ट आहे ती कंदाची साईज लागवड करताना. ती कंदाची साईज जी आहे तर साधारण 30 ते 35 ग्रॅम असं ते तुम्हाला कंदाचा जो आकार असतो आपण ठेवलेलं बेणं त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला ते लक्षात येईल. आता दोन ओळीतील जे अंतर आहे तर ते दोन ओळीतील अंतर आपण 4.5 किंवा 5 फुटाचा जो बेड घेतलेला आहे त्या दोन ओळीतील अंतर साधारण 8 ते 12 इंचापर्यंत, 9 ते 12 इंचापर्यंत आपण ठेवू शकतो. त्यापेक्षा जर जास्त ठेवलं तर आपल्याला साईडनं भर लावायला थोडीशी अडचण येते, त्याच्यामुळे 12 इंचापेक्षा जास्त रुंद आपण वरती दोन रेगोळ्या ओढू नये, जेणेकरून आपल्या साईडला भर लावायला अडचण येणार नाही. आणि 9 इंचापेक्षा शक्यतो कमी ठेवू नका, कारण मग दोन्ही ओळीतलं अंतर पण कमी व्हायला नको. मित्रांनो, लागवडीच्या वेळेस जे आपलं खत द्यायचंय ते परिपूर्ण डोस आपला जाणं गरजेचं आहे.
कारण यावर्षी हळदीला रेट चांगले आणि त्या दृष्टीनं आपण थोडासा व्यवस्थित खर्चाचं नियोजन करून जर उत्पादन जास्त घेतलं तर यावर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे पैसे बनतील असा अंदाज आहे. तर आपण लागवडीच्या वेळेस जे खतं घ्यायचे त्याच्यामध्ये परिपूर्ण डोसमध्ये जे येतं ते मुख्य अन्नद्रव्य आलं पाहिजे, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य. मुख्य अन्नद्रव्यामध्ये आपलं NPK total nitrogen phosphorus potassium पूर्ण यायला हवे. दुय्यममध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर हे सुद्धा पूर्ण यायला हवे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये झिंक फेरस हे असे सगळे मिळून 6 घटक येणं अतिशय गरजेचं आहे. साधारण एवढे घटक आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे. तर याच्यामध्ये आता मार्केटमध्ये अनेक 50 ते 53 किलोच्या किट मिळतात. त्या किट तुम्ही घेऊन जर समजा टाकल्या चांगल्या ब्रँडेड आणि ज्या कंपनीचं मार्केटमध्ये नाव आहे अशाच कंपनीच्या तुम्ही घ्या, नाहीतर मग मायक्रोन्यूट्रिएंटच्या नावाखाली तुम्हाला भेसळयुक्त खतं मिळू शकतात. त्याच्यामुळं चांगल्या कंपनीचं एक किट तुम्ही 53 किलोची जर घेतले तर त्याच्यामध्ये दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्हाला सगळे मिळून जातील, तुम्हाला वेगळं त्याच्यामध्ये काही घेण्याची गरज नाही. आणि मुख्य अन्नद्रव्यामध्ये आपल्याला एक किट आपण ती घ्यायची आणि मुख्य अन्नद्रव्यामध्ये 10-26-26च्या 3 बॅग घ्यायच्या. साधारण 3 बॅग ह्या एका एकरासाठी भरपूर होतात आणि एक किट एवढं मिळून जर आपण घेतलं तर आपलं खताचं भरपूर होऊन जातं. त्याच्यामध्ये आपल्याला 4 बॅग साधारण निंबोळी पेंटच्या घ्यायच्या, ज्याच्यामुळं सूत्रकृमीचा प्रादुर्भाव पुढे होत नाही, तसंच नायट्रोजन उपलब्ध व्हायला सुद्धा बऱ्यापैकी मदत होते आणि जो किडीचा प्रादुर्भाव होतो तर तो सुद्धा आपल्याला तिथं टाळता येतो. त्याच्यामुळे साधारण 4 बॅग आपल्याला त्याच्यामध्ये निंबोळी पेंट घ्यायचं. काही शेतकऱ्यांच्या वाळवी वगैरे असं लागण्याचे जिथं प्रॉब्लेम असतात तिथं फोरेट, फ्युरी किंवा आपण फर्टेरासारखे ग्रॅन्युअलचे जे कीटकनाशक आहे ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकतो. मित्रांनो, आता लागवडीच्या वेळेस भर किती द्यायची हा एक थोडासा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो शेतकऱ्यांना भेडसावत असतो. आता सगळ्यांची लागवड झालेली आहे निश्चित, परंतु हा व्हिडिओ आपण वर्षानुवर्ष आपले शेतकरी बघतात, त्याच्यामुळे इन डिटेल पहिल्यापासून घेतोय. निश्चित बरेच शेतकऱ्यांची लागवड झालेली, परंतु एक त्याच्यावरती आपण नजर टाकूया की मागच्या काही चुका झालेल्या आहे की नाही, या सुद्धा आपल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येतील. तर त्याच्यामुळे आपण लागवडीच्या वेळेस भर टाकताना साधारण 3 ते 4 इंच आपण भर द्यायचे. त्याच्यानंतर पहिला पाऊस पडल्याच्या नंतर वरचे 2 इंच माती दबते किंवा वाहून जाते आणि साधारण 2 इंच भर आपल्याला उगेपर्यंत त्या कंदावरती राहते आणि तेवढी मातीची भर आपल्याला उगेपर्यंत भरपूर होते. तर त्याच्यामुळे साधारण 4 इंच ते 3 इंचाची माती आपल्याला कंदावरती भुसभुशीत माती असताना कोरड्या माती, कोरडी म्हणजे ज्यावेळेस आपण वापसा कंडिशनमध्ये लागवड करतो त्यावेळेसची जी मातीची हे असते तर तेवढी माती आपल्याला घ्यायची. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपण खत टाकून 2 खत टाकण्याची पद्धत सुद्धा अनेक शेतकरी 2 रेगोट्या ओढून आणि त्या रेगोट्यामध्ये खत टाकतात, परंतु तसं न करता बेडवरती जर आपण उन्हाळ्यामध्ये आपण बेड ओढलेले राहतात त्याच्या सेंटरला जर आपण एक लाईन ओढून घेतली आणि त्याच्यामध्ये खत टाकून आणि मग काकडीच्या साहाय्याने आपण जर दोन लाईन अशा मारून घेतल्या तर त्या पोटामध्ये पूर्णपणे खत दबून जातं, माती आड होतं आणि त्या दोन लाईन दोन लाईनच्या मध्यभागी खत राहून त्या दोन लाईनमध्ये जर आपण लागवड केली तर कंदावरती डायरेक्ट खत न आल्यामुळं आपल्याला तिथं कंद डॅमेज होण्याचे जे चान्सेस आहे ते निश्चित कमी होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अतिशय बारकाईने समजून घ्या. आता लागवड केल्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो असतो तण. कारण साधारण महिन्याभरात एवढं तण उतरतं की आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये खुरपणी करणं, ते कोंब उगून आलेले असतात आणि त्याच्यावरती उपट गवत करताना किंवा खुरपणी करताना ते नाजूक कोवळे कोंब तिथं कतरण्याची शक्यता खूप दाट असते. तर त्याच्यासाठी आपण ग्लायसेल, साधा ग्लायसेल जरी तणनाशकाचा वापर आपण उगवणीपूर्वी केला तर तिथं आपल्याला खूप मोठा फायदा होतो आणि आपलं जे तण आहे ते साधारण 1.5 ते 2 महिन्यापर्यंत तणविरहित आपलं शेत राहतं आणि आपला खुरपणीचा खर्च सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वाचतो. अनेक शेतकरी वेगवेगळे तणनाशक वापरतात, एकमेकांचा सल्ला घेऊन, एकमेकांचा मागील वर्षाचा 2 वर्षाचा असा अनुभव घेऊन त्याच्यामध्ये तणनाशकामध्ये तुम्ही निश्चित फेरबदल करू शकता. हे उगवणीपूर्वी आपल्याला वापरायचं आहे, उगवणीनंतर मात्र आपल्याला तणनाशक कुठलंही वापरायचं नाही. मित्रांनो, आता लागवड झाल्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे बॅक्टेरियाचा वापर. कोणत्याही जीवाणूंचा वापर शेतकरी शक्यतो करत नाही, परंतु जीवाणू हे स्वस्तात आणि खूप इफेक्टिव्हली काम करताना आपल्याला दिसतात, परंतु त्याचा जनजागृती आणि अभाव कमी असल्यामुळं, माहितीचा अभाव कमी असल्यामुळं शेतकरी त्याचा अजिबात वापर करत नाही असं अनेक ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्याचा जीवाणूबद्दल मी थोडंसं तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. बघा, कंदकूज ज्यावेळेस लागते त्यावेळेस आपण खूप मोठ्या प्रमाणात खर्च करतो आणि तो खर्च करून सुद्धा पाहिजे असं आपल्याला रिझल्ट त्यावेळेस दिसून येत नाही. तर तो प्रॉब्लेमच येऊ नये, आपली जमीन जी दूषित झालेली तिला पूर्णपणे आपल्याला निरोगी करण्यासाठी ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास सारख्या दोन्ही जीवाणूंचा जर आपण वापर केला तर निश्चित आपल्या जमिनीतील जी हानिकारक बुरशी आहे तिचा नायनाट करण्यासाठी या दोन्ही बुरशा आपल्याला निश्चित मदत करतील. एकरी 1-1 लिटर जरी आपण ड्रिपमधून दिलं, 1 ते 2 लिटर, तरी सुद्धा याच्यामुळे खूप मोठा फायदा होतो. जमीन भुसभुशीत राहते आणि जे आपले पालापाचोळा सुद्धा जो जमिनीमध्ये पडलेला आहे त्याचं सुद्धा विघटन होऊन चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय खत सगळ्याच बॅक्टेरिया जे आपल्या NPK bacteria असो किंवा ट्रायकोडर्मा सोडोमोनास असो, या सर्व बॅक्टेरिया मिळून तिथं कार्य करत असतात. त्याच्यामुळं ट्रायकोडर्मा सोडोमोनास वापरून तुम्ही येणारे जे कंदकूज सारखे घातक रोग आपल्या हळद पिकाला आहे, तर त्याचा तुम्ही रोकथाम करू शकता. दुसरी गोष्ट, आता हुमणीचा खूप मोठा प्रादुर्भाव होतो. तर हुमणीच्या नियंत्रणासाठी आपण घातक क्लोरोपायरिफॉस किंवा इतर कुठलेही खूप विषारी असे औषधं जमिनीत सोडतो आणि त्याच्यामुळे गांडूळ आणि आपले जे उपयुक्त सूक्ष्मजीव जमिनीत जे खतं अवेलेबल फॉर्ममध्ये आणून देतात त्याचा आपण नाश करून टाकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला जी जैविक मेटारायझम जीवाणू यांचा वापर करून आपण निश्चित हुमणी अळीचं अगदी व्यवस्थितरित्या कंट्रोल आपण तिथं आणू शकतो. आणि हुमणी साधारण सोडल्यानंतर 2 ते 3 दिवसात काही न खाता उपाशी राहून त्या ठिकाणी आपल्याला मेलेल्या अवस्थेमध्ये दिसून येते. तिसरी गोष्ट की निमॅटोडचे खूप प्रॉब्लेम आपल्याला भेडसावतात आणि निमॅटोड आल्याच्या नंतर त्याला आपण उपाय करायला जातो त्यावेळेस परिस्थिती हाताबाहेर गेलेली असते. तर निमॅटोडच्या गाठी वगैरे आपल्याला दिसल्याच्या नंतर आपण त्याच्यावर जर काही उपाययोजना करायला गेलो तर त्याच्या अगोदरच जर आपण नियोजन केलं तर निश्चित त्याचा जास्त फायदा होतो. कारण आल्यानंतर त्याच्या कोणत्याही औषधामध्ये अशी ताकद नाही की त्या गाठी वितळून टाकेल. नवीन येणाऱ्या मुळे निश्चित चांगल्या निघू शकतात, परंतु येऊच नाही याच्यासाठी आपण पॅसिलोमायसिस सारख्या जीवाणूचा जर वापर केला तर त्या ठिकाणी देखील आपल्याला निमॅटोड सारख्या सूत्रकृमीचा किंवा त्या जीवाणूंचा आपल्याला नायनाट त्या ठिकाणी करता येतो किंवा त्याला आवाक्यात आपल्याला ठेवायला खूप सोपं जातं. त्याच्यानंतर पुढच्या ज्या बॅक्टेरिया येतात त्या नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे खतं मिळवून देणारे बॅक्टेरिया. हवेमध्ये जेवढा नायट्रोजन येतो, ॲझोटोबॅक्टर झालं, रायझोबियम झाले, जीवाणू आपल्याला हवेतून आपल्या मुळांद्वारे पिकाला नायट्रोजन उपलब्ध करून देत असतात. तर त्याच्यासाठी आपल्याला ॲझोटोबॅक्टर आणि रायझोबियम सारखे हे जीवाणू आपल्याला जमिनीतून ड्रीपमधून द्यायचे. त्याच्यानंतर आता फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, ज्याला आपण PSB म्हणतो. तर आपल्या आजपर्यंत आपण जेवढं जमिनीमध्ये फॉस्फरसयुक्त खतं टाकतो, त्या DAP असो, सिंगल सुपर फॉस्फेट असो किंवा इतर कुठलंही फॉस्फरसयुक्त खत असो, तर ते जेवढे काय आपण खतं देतो ते पूर्णपणे पिकाला न लागू होता ते जमिनीमध्ये त्याची बॉन्डिंग होऊन आणि फिक्स फॉर्ममध्ये त्याचे कण चालले जातात आणि ते पिकाला उपलब्ध होण्यास अतिशय सोयीस्कर राहत नसल्यामुळं ते कुठल्याही प्रकारचं पिकाला कामात येत नाही. तर ते पूर्णपणे अवेलेबल फॉर्ममध्ये ते कण तोडून तोडून पूर्ण पिकाच्या अवेलेबल फॉर्ममध्ये पिकाला घेण्याच्या फॉर्ममध्ये आणून देण्याचं काम हे PSB जीवाणू करत असतात. अतिशय स्वस्तात असलेले हे जीवाणू तुम्ही जर याचा एकरी 1 ते 2 लिटर जर वापर केला तर तुम्ही आजपर्यंत दिलेले जेवढे खतं आहे रासायनिक खतं फॉस्फरसयुक्त ते सगळे खतं तुम्हाला यावर्षी तुमच्या पिकाला निश्चितपणे लागू करून घेता येतात, ते सुद्धा अतिशय स्वस्तात. त्याच्यामुळे PSB सारखे जीवाणू सुद्धा तुम्ही निश्चित तुमच्या जमिनीमध्ये वापर करू शकता. मित्रांनो, त्याच्यानंतर येतं KMB म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया. याचं सुद्धा तसंच जसं PSBचं कार्य आहे तसंच पोटॅशचे जे फिक्स फॉर्ममध्ये गेलेले कण आहे तर ते तोडून तोडून पिकाला अवेलेबल म्हणजे उपलब्ध स्वरूपामध्ये आणून देण्याचं काम हे KMB bacteria करतात. तर याचा देखील 1 ते 2 लिटर तुम्ही एकरी वापर करणे अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आता कीड रोगांबद्दल जर बोलायचं झालं तर कंदकूजसाठी काय उपाययोजना करायची आहे याच्याबद्दल तर मी तुम्हाला सविस्तर सांगितलं, परंतु त्याच्यातही आणखी जर आपण पाण्याचा निचरा व्यवस्थित होणारी जमीन आणि एका कोपऱ्यात ज्या शेतकऱ्यांचं पाणी साचतं तिथून जर ते पाणी काढून देण्याची जर आपल्याकडे सोय असेल तर निश्चित तुम्हाला कंदकूज सारखे प्रॉब्लेम येत नाही. जर शेतामध्ये पाणी थांबलं तर नक्कीच तुमच्या हळद पिकाला कंदकूज लागण्याची शक्यता ही जास्त असते. त्याच्यामुळं शेवटच्या कोपऱ्यात का होत नाही आपण पाणी थांबणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यायची. तसंच आपल्याला किडीमध्ये आळीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी आपल्याला हळद पिकामध्ये दिसून येतो, पोंग्यामध्ये आळी असते, तर त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या चांगल्या कीटकनाशकांचा जर तुम्ही वापर केला, कसं असतं की आपण ज्यावेळेस पानाला होल पडलेले दिसतात राऊंडमध्ये किंवा असं पान उकलल्यानंतर जो आपला आडवा पट्टा दिसतो आळीनं पान खाल्ल्यानंतर ती अवस्था खूप पुढे गेलेली असते. आपल्याला जेव्हा दिसत नाही त्याच वेळेस जर आपण अंडी आळी ह्या अंडीच्या अवस्थेमध्ये जर आपण त्याचा नायनाट केला तर निश्चित आपलं तिथं जास्त, तर प्रत्येक फवारणीमध्ये साधारण 10, 12 किंवा 15 दिवसाच्या अंतरानं आपण ज्या प्रत्येक फवारण्या घेतो याच्यामध्ये आळीनाशक म्हणजेच कीटकनाशक, आळीनाशक याचा आपल्याला कीटकनाशक तर गरज नाही त्याच्यामध्ये, पण आळीनाशक आपल्याला आळीचे औषधं घेणं अतिशय गरजेचे. मित्रांनो, दुसरी गोष्ट जी पानाला येते ती म्हणजे करपा. करपा हा बऱ्यापैकी हळद पिकाला त्रासदायक आहे आणि तो करपा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगले चांगले बुरशीनाशकांचा सुद्धा आलटून पालटून फवारणी घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये नेटिओ सारखे खूप प्रभावी असे बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. आता नवीन बरेच बुरशीनाशक जे मार्केटमध्ये आलेले त्याचा आलटून पलटून तुम्ही निश्चित फवारा जर घेतला तर, कारण ज्यावेळेस आपल्याला करपा दिसतो ती अवस्था सुद्धा खूप पुढे गेलेली असते, तर आपण रेग्युलरमध्ये 8-10 दिवसाच्या अंतराने, 12 दिवसाच्या अंतरानं प्लॉटचं परिस्थिती बघून जर फवारण्या रेग्युलर एक कीटकनाशक म्हणजेच आळी आणि एक आपलं बुरशीनाशक याच्या जर फवारण्या केल्या तर तुम्हाला जो आल्यानंतर प्रॉब्लेम किंवा खूप महागडी आपल्याला बुरशीनाशक कीटकनाशक वापरावे लागतात तर ते वापरण्याची तुम्हाला त्या ठिकाणी गरज लागणार नाही. मित्रांनो, आता लागवडीच्या वेळेस आपण जो बेसल डोस देतो तो तुम्ही साधारण लागवडीच्या वेळेस दिल्यानंतर तो तुम्ही तिथून पुढं 2 महिने ते 2 महिने ते 2.5 महिन्याच्या दरम्यान एक दुसरा डोस आपल्याला द्यावा लागतो. तसंच तिसरा आपलं 4 ते 5 महिन्याच्या दरम्यान द्यावा लागतो. तर हे डोस देताना तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा मायक्रोन्यूट्रंट साधारण 10 किलोची बॅग आणि कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम सल्फेट ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ड्रिपमधून देता येतील. परंतु मायक्रोन्यूट्रंट जर आपल्याला ड्रिपमधून द्यायचं असेल तर मग तुम्हाला मायक्रोन्यूट्रंट देण्याची गरज नाही. परंतु तुम्हाला मुख्य अन्नद्रव्यामध्ये DAP किंवा 10-26-26 जर आपण DAP देत असाल तर त्याच्यामध्ये पोटॅश घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी सांगतो तुम्हाला की तुम्ही 10-26-26चाच शक्यतो वापर करा. तिथं तुम्हाला 10% नायट्रोजन, 26% फॉस्फरस आणि 26% पोटॅश हा मिळून जातो. त्याच्यामध्ये वेगळं तुम्हाला काही घेण्याची गरज नाही. फक्त NPK जरी तुम्ही सुरुवातीला घेतले आणि बाकीचे कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम आणि इतर मायक्रोन्यूट्रन जर ड्रिपमधून दिले तर तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होतो. मॅग्नेशियम आणि कॅल्शियम नायट्रेट हे मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट हे दोन्ही आपण सोबत देऊ नये, त्याच्यात 2 ते 3 दिवसाचं अंतर आपण ड्रिपमधून देताना ठेवावं. तसंच मायक्रोन्यूट्रंटचं सुद्धा तुम्ही ड्रिपमधून देताना 1 ते 2 दिवसाचं अंतर निश्चित ठेवावं. तर अशा पद्धतीने आपण 2 वेळेस आपल्याला पुन्हा वर खतं द्यायचे आणि अद्रक हळदीला तुम्ही भर सुद्धा काही प्रमाणात तुम्हाला 2 वेळेस द्यावी लागणार आहे. अद्रक पिका एवढी हळद पिकाला भर लागत नाही, कारण ते खाली वाढत जातं, परंतु वरती सुद्धा काही कंद उचलले जातात, ज्यावेळेस ते खाली वाढत जातात तर त्यावेळेस आपल्याला साधारण 2 वेळेस आपल्याला त्या ठिकाणी भर सुद्धा देणं गरजेचे आहे. तर ती तुम्ही पॉवर टिलरच्या साहाय्यानं किंवा फावड्याच्या साहाय्यानं किंवा हातानं तुम्ही भर लावू शकता. मित्रांनो, वॉटर सोल्युबल हे खतं सुद्धा अतिशय प्रभावी काम करतात. अतिशय चांगले चांगले ग्रेड मार्केटमध्ये आलेले, तर त्याचा सुद्धा तुम्ही वापर करून तुमच्या उत्पादनामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं उत्पादनात तुम्ही वाढ करू शकता. तर ते सुद्धा वॉटर सोल्युबल खतं ही ड्रिपमधून निश्चित वापरा, कारण यावर्षी रेट चांगले आणि रेट चांगले असल्यामुळं तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल. ते इन्स्टंट लागू होतात आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. त्याच्यानंतर आपण अनेक वेळेस बघतो की पानं पिवळे झालेले असतात, मग नेमकं काय वापरावं ते कळत नाही. मिक्स मायक्रोन्यूट्रंट ड्रिप ग्रेड 2 जे आपण वापरतो, सॉरी ग्रेड 1, तर ते वापरल्यानंतर जर आपल्याला असं वाटत असेल की तरी पण पिवळसरपणा फारसा काही दूर होत नाहीये, तर त्याच्यात झिंक आणि फेरसचं प्रमाण थोडंसं कमी असतं. तर तुम्ही झिंक आणि फेरस या दोन्ही मायक्रोन्यूट्रंटचं प्रमाण अर्धा अर्धा किलो जर वेगळं घेऊन ड्रिपमधून दिले, एकदा फेरस 6% आणि झिंक चिलेटेड अर्धा किलो, हे जर ड्रिपमधून चांगल्या कंपनीचं जर दिलं तर निश्चित तुमचा प्लॉट हिरवागार होण्यास तुम्हाला 100% मदत होईल. मित्रांनो, निमॅटोडबद्दल सुद्धा तुम्हाला मी सांगितलं की निमॅटोड हा अतिशय घातक असा आजार आहे मुळ्यांसाठी. तो आल्याच्या नंतर तो कंट्रोल करणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळे नेमॅटोडवरती सुद्धा तुम्ही थोडंसं लक्ष द्या. चांगली भर दिली तर कंदमाशीसारखे प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही, त्याच्यामुळे चांगली भर द्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करून निश्चित तुमच्या उत्पादनामध्ये भरघोस असं साधारण डबल न उत्पादन तुम्ही जास्त घेऊ शकता. तुम्हाला थोडंसं यावर्षी खर्च करायला सुद्धा परवडेल. त्याच्यामुळे तुम्ही निश्चित चांगल्या पद्धतीने नियोजन करा. आणि तुम्हाला काही अडचण असली तर आमच्या 9860876325 या कॉल सेंटरच्या नंबरला कॉल करून कुठलीही माहिती घेऊ शकता. मी सांगितलेले प्रत्येक जे उत्पादन आहे आमच्याकडे, जसं की वॉटर सोल्युबल खूप चांगल्या क्वालिटीचे वॉटर सोल्युबल खते, मायक्रोन्यूट्रिएंट, बुरशीनाशक, कीटकनाशक, या सगळ्या गोष्टी तुम्हाला, बॅक्टेरिया सगळ्या प्रकारच्या 7 प्रकारच्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्या कुठल्याही गोष्टी जर तुम्हाला लागत असल्या तर निश्चित आमच्या 9860876325 या नंबरला कॉल करून तुम्ही मागवू शकता. तुम्हाला फ्री घरपोच येईल, तिथं आल्यानंतर तुम्ही तिथं पैसे द्यायचे. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच हळद पिकाविषयी माहिती निश्चित मिळत राहील. धन्यवाद.